आजच्या दिवसाची सुरुवात अशी झालेली नाही का या पुढचा दिवस कसा जाईल मला विचारच पडलेला, कारण आहे ना आजच्या दिवसात कामं पण भरपूर मला काही काही करायची होती. आणि त्यात पण असा की जियांशला आहे ना रात्री पहाटे चार वाजल्यापासून, सॉरी रात्री नाही पहाटे चार वाजताच इतका ताप आलेला ना की तेव्हापासून त्याचा असाच म्हणजे होता त्याचा तापाचं औषध तो मी त्याला पाजला आणि थंड पाण्याची पट्टी अशा प्रकारे मी त्याच्या डोक्यावर ठेवून कसं तरी सकाळपर्यंत ताप त्याच्या डोक्यातून निघालेला, पण तो कसा ताप एक येत जातच असतो, त्याच्यामुळे मग लक्ष ठेवायला लागत होतं. आणि त्याचं असं म्हणणं होते की तू पण रूममध्येच राहा आणि मी पण रूममध्येच राहतो, माझ्यासोबतच तू राहा. एकटा काय तो राहत नव्हता आणि बाहेर पण तो काही येत नव्हता. मग असं आता त्याच्याच मनाप्रमाणे कलेने घेऊन त्याला कसं तरी झोपवलं मी इथं औषधं वगैरे देऊन. यावेळेला त्याचा ताप थोडा कमी झालेला, झोपवलं मी त्याला. आणि त्यानंतर मग थोड्याच वेळात उठला ना तो आठ साडेआठच्या वेळेला, तेव्हा मग मी त्याला गेलेली कावीळ उतरवायला घेऊन, कारण आहे ना त्याचं शरीर पण एकदम उष्ण आहे, लगेचच पटकन कावीळ पण होते त्याला. मग म्हणून म्हटलं त्याच्यामुळे कावीळच्यामुळे जर त्याचा डोका गरम झाला असेल तर बघा इथे कावीळ उतरवायला पण तुम्हाला लाईन दिसतच असेल, इतकी लाईन होती. आणि म्हणजे माझ्या मागं पण काही होते पण व्हिडिओमध्ये घेतलं नाही.
मी ते काय
तर बघा तिकडून आल्यानंतर मग त्याला तिथं तिथं जे औषध मिळतं ना कावीळ उतरवायचं ते औषध पाजून दिलं. आणि यावेळेला मला तर वाटतं तो जरा खेळत होता त्यातल्या त्यात थोडा त्याला बरं वाटलेलं, तर म्हटलं त्याच्याच आवडीचा उपमा पण बनवून घेते आणि मग त्याच्या नावाने म्हणजे आमचा पण ब्रेकफास्ट होऊन जाईल. मग तिकडून आल्यानंतर पहिल्यांदा एकीकडे चहा ठेवला आणि दुसरीकडे मग उपमा करून ठेवलेला, जे त्याला उपमा आवडतोय थोडा थोडा तरी खातोच, पण आता खाईल असं मला काय माहिती नव्हतं म्हणून तरी पण मी केलेला त्याच्या आवडीप्रमाणे, त्याला जसं आवडतो तसंच. तर मग आईना बाबांना मी आणि पहिला आई बाबा आणि मीच, सॉरी तो झोपलेला यावेळेला, त्याला कावीळ उतरून आणल्यानंतर परत तो झोपलेला. मग यावेळेला ना मी आईबाबांनी आणि मी तिघांनी मिळून खाल्लेला. इतक्यातच तो उठलेला. आता बघा मी खात होते ना तेव्हाच तो उठलेला. तुम्हाला एका साईडला उशीवर माझी डिश दिसतच असेल. मग तो उठला तितक्यातच मग त्याला विचारलं की तू खातोस का उपमा, तर म्हटलं खातो. तर मग मग त्याला पण लगेच त्याची डिशमध्ये घेऊन आलो मी. जेमतेम तीन ते चारच चमच खाल्ले असतील त्याची ना तापामुळे म्हणजे चव पण होते त्याच्या तोंडाला, तरी पण आता आजारपणात आहे ना थोडासा तरी खाल्ला तरी बरं वाटतं, कारण औषध वगैरे आपण पाजतो त्याच्यामुळं. तर बघा इथं त्याला मग दोन तीन चमचे त्याच्या कलेने घेऊन गोष्टी गप्पा गोष्टी करून मी कसं तरी भरवलेलं त्याला.
ॲपल दुसरा काय सीताफळ, हा सीताफळ सांगा ना, सीताफळ काय आहे तुझा, काय आहे सांग? हा मग.
तर इथे त्याच्याशी गप्पा गोष्टी करत म्हणजे त्याला असंच विचारत होते मी की तुला पप्पांना काय खायला आणू सांगू, ॲपल आणू की काय. तर त्याला सीताफळ आवडतो. मग तो बोलला की मला सीताफळ सांग आणायला. तर बघा त्याला उपमा वगैरे भरून झाल्यानंतर थोडासा फ्रेश वाटत होतं त्याचं त्याला. तर मग मी इकडे ना एकीकडं जेवणाचं पण करून घेतलेलं, एकीकडं भात माझं झालेलं या वेळेला, आणि बिरडा मला आईने वालाचा बिरडा आईने निवडून दिलेला. मग मी तो लगेच दुसरीकडे बनवून घेतला आणि कपडे वगैरे पण धुवून घेतलं. मुलं आजारी असली ना का कसं तरी मॅनेज करून आपली ही घरातली पण कामं आपल्याला करायलाच लागतात, कारण आहे ना त्यांच्यावर लक्ष ठेवून सर्व करायलाच लागतात, कारण मग आजचं उद्याला बरंच कपडे वगैरे होऊन जातात. मग मी काही तरी करून दुपारच्या वेळेपर्यंत तरी कपडे धुवून घेते. तर बघा एकीकडे जेवण, एकीकडे कपडे आणि एकीकडे त्याच्यावर लक्ष ठेवून मी ही कामं करत होती. या वेळेला आता मग त्याला मी औषधं वगैरे पाजून घेतली परत. म्हणजे जरी बा येऊ येतच जातच होता ताप तसं पण बघा तुम्ही औषध पाजला ना तात्पुरता जातो आणि परत येतो, दिवसातून दोन तीन वेळा तरी असं होतं. मग मी त्याला परत एकदा औषध पाजून घेतलं आणि त्याची आंघोळी वगैरे सर्व आवरून घेतली, जेणेकरून आंघोळीनंतर मग त्याला अजून थोडासा फ्रेश वाटेल. आपल्याला कसं आपल्याला ताप झाला की जरा अंगात पण अंगात पण कणकणी येतं आणि शरीर पण जरा पेन व्हायला लागतं. तसंच त्याचं पण असतं. मग गरम गरम पाण्यात थोडीशी अशी आंघोळी केली ना का मग जरा फ्रेश वाटतं. तर बघा इथं त्याची आंघोळी झालेली आणि आता तुम्ही ऐकाच.
हो, जरासं तुला बरा वाटला तर लगेच तू मस्ती करायला लागला. मागाशी कसा झालता, गप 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 गप.
तरी पण थोडासा अंग गरम आहेच. आंघोळी केल्यावर जरासं फ्रेश वाटायला लागला ना बाबा तुला. तर बघा इथं मी आहे ना हा पित्रा अमावस्येचा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, शनिवारी हा व्हिडिओ शूट केलेला होता मी. आणि इथे ना आमच्याकडे पित्रा अमावस्येलाच म्हणजे ते शीत ठेवतात बघा. काही म्हणजे प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते, प्रत्येक गावातली म्हणजे एक किलोमीटरवर सुद्धा प्रत्येक म्हणजे गावातली प प्रथा वेगळी वेगळी असते पद्धत. तर इथं आहे ना आईंनी हे तांदूळ भिजत ठेवलेले, सॉरी धुवून सुकत लावायला ठेवलेलं. कशासाठी ते तुम्हाला आता सांगतेच मी. तर बघा हे मला आहेत ना साधारण रवाळ असे मिक्सरमध्ये बारीक करायचं होतं. पहिले आहेत ना म्हणजे दरवर्षी आमच्या आई जात्यावर दळून आणतात, एकसारखं होतात ना त्याच्यात. मग यंदा कशी त्यांची तब्येत पण नाही बरोबर, म्हणून मी थोडेसे तांदूळ घेऊन असं मिक्सरमध्ये धुवून सुकवून हे मिक्सरमध्ये जसं आईंना विचारूनच कसा पाहिजेत म्हणजे किती ब भरड आणि किती व्यवस्थित पावडर अशी त्यांची त्यांना विचारूनच त्यांच्या अंदाजानंच करून घेतलेली. कारण आहेत ना ही पारंपरिक रेसिपी त्यांना जास्त माहिती आहेत आणि आपल्याला कमी माहिती असते त्यांच्याबद्दल, म्हणून मी त्यांना विचारून विचारूनच हे सर्व त्यांच्याप्रमाणेच केलेलं. तर त्या बोलत होते की म्हणजे असं साधारण रवाळ वरीचे तांदूळ असतात ना त्या पद्धती इतके पद्धतीने अशी कर. तर बघा मी करून दिलेले त्यांना, तर त्यांनी ना ती रव्याची चाळण असते बघा त्याच्यात हे चालून हा साधारण रवा इतका होता हा परातीत येतो आणि पातळीत आहे ना तर थोडासा असा भरड भरड आहे कणी टाईप, असे दोन प्रकारचा लागतं. तर बघा इथं आहे ना तो आता आई बोलत होते की जिरं आणि बडीशोप मला भाजून दे, म्हणजे याच्यात जिरं आणि बडीशोप पण लागतं. आणि हा तुम्हाला मी मला मी सुरुवातीला या रेसिपीचं नाव सांगायलाच विसरले. तर बघा आमच्या इकडं ना या रेसिपीला टोपे बोलतात, जे पानांचं साच्यात भरतात ना त्याला टोपं बोलतात आणि पा ताटात असं पसरवतात ना भाकरीसारखं त्याला सांधण बोलतात. तर बघा हीच रेसिपी मला बनवायची होती. जे आमच्या भागातील असतील ना पनवेल साईडचे तर त्यांच्याकडे ही रेसिपी बनवली जाते, पारंपरिक रेसिपी. आणि पित्रा अमावस्येला तर दरवर्षी पित्रा अमावस्येलाच ही वर्षातून एकदा करतात आमच्या इकडं. जर तुमच्या इकडे करत असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, जर आमच्या भागातील असेल तर.
तर बघा इथे आहे ना मी हे सर्व जिरं आणि बडीसोप भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि त्याच्यातच वेलची पावडर आणि जायफळ पण टाकून घेतली. आणि इकडे बघा आई जसे जसे मला सांगत होते ना तसं तसं मग मी त्यांच्या सांगण्याप्रमाणे करत होते. तर बघा इथं तो कणी टाईप होता ना पातेल्यात, त्याच्यातच मी हळद आणि जे आपण जिरं, बडीशोप आणि जायफळ वेलचीची पावडर केलेली ना ती पण त्याच्यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतली.
मी ना या
रेसिपीची जास्त करून व्हिडिओ करणार नव्हते, कारण आहे ना खूपच मोठी प्रोसेस असते ही आणि बरीच रेसिपी पण मोठी असते आणि मला तर मेन म्हणजे जमत नाही, आईंनाच जास्त करून जमते. तर त्यामुळेच म्हणून मी ही व्हिडिओ शूट केली, कारण आहे ना याच्यापुढे आपल्याला पण आली पाहिजे. निदान हा व्हिडिओ जर मी यूट्यूबवर शेअर केला तर म्हणजे मला कधी पण पुढच्या वर्षी झाला, कधी करायचे झाले तर मग मी हा व्हिडिओ बघून तरी करीन, अशा म्हणजे आठवणीत राहील ही रेसिपी, या पद्धतीने करीन मी, असा माझा चालू होता. तर बघा हे सर्व मिक्स करून घेतलं आईंनी आणि त्याच्यात मग त्यांच्या अंदाजाप्रमाणे जसं जसं पाणी लागेल ना तसं त्यांनी घेऊन इथं गॅसवर असा कमी गॅसवर त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून हे करून घेतलं मिक्स. आता हे आहे ना चमचे तसं ढवळत ढवळत जिथपर्यंत तो आटत नाही ना व्यवस्थित, म्हणजे तो कणी आहे ना ती शिजून अशी निदान खीर टाईप होते त्या तिथपर्यंत घाटलत राहायचं आहे, म्हणजे ढवळत राहायचं चमच्याने. तर बघा आता मी आहे ना यावेळेला बाहेर गेलेली, आई करत होत्या हे, मला तर वाटतं मी बा जियांशलाच काहीतरी करत होते, खेळवत वगैरे होते. तर इतक्यात मग आईंनी बघा हॉलमध्ये घेऊन आलेला तो थंड करण्यासाठी अशा खीर टाईप म्हणजे थोडंसं जाडसरच करून घेतलेला आणि जो परातीत होता ना रवा टाईप थोडासा बारीक, तर तो पण त्याच्यात टाकून व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. त्यांना लागेल तसा अंदाजाप्रमाणे त्यांचे त्यांच्या जसं लागेल तितकं पाणी आणि तो परातीत होता ना रवा तो पण त्याच्यात मिक्स करून घेतला. आता आहे ना मी ही व्हिडिओ शूट केले ना कधीही वर्षात, तसं पण आमच्याकडे वर्षातून एकदाच करतात ही रेसिपी, पण जर कधी मध्ये इच्छा झालीच, मला तर खूप आवडतात ते पारंपरिक जितक्या रेसिपी असतात ना त्या मला तरी आवडतात, काव्याला आणि मला आवडतात, जियांशला आणि त्याच्या पप्पांना इतक्या नाही, पण आम्हाला आवडतात. आणि कधी अधूनमधून अशी इच्छा झालीच तर मग ही व्हिडिओ बघून तरी मला करता येईल. तर बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं त्या आईंनी. आणि आमच्याकडे ना अशी ही करतात चुलीतील पेटा निखारा काढून त्याच्यात ठेवून त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि पटकन झाकण देऊन द्यायचं, म्हणजे त्याच्यातली ती वाफ असते ना निखाऱ्याची ती त्याच्यातच राहते आणि म्हणजे पीठ हा आहे ना फुगण्यास मदत होते. तर बघा हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, नेक्स्ट डे, म्हणजे याच्यानंतर मी काही शूट केलंच नव्हतं, कारण कसं शूट करण्यासारखी माझी परिस्थिती पण नव्हती, जास्त करून माझं जियांशवरच लक्ष होतं. हा आहे ना दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे पित्रा अमावस्येचा रविवारीचा हा व्हिडिओ आहे. तर आहे ना मी उठायच्या अगोदर बहुतेक आईंनी हे टोपे आणि सांधण बहुतेक करून झालेलं, कारण आहे ना रात्री जागरणाच्यामुळं मग मी इतक्या लवकर पण उठले नव्हती, बऱ्यापैकी सर्व आवरलेलं होतं. तर बघा लगेचच मी उठल्यानंतर पण काही शूट वगैरे केलं नाही, जेवणाच्याच वगैरे तया-, तयारीला लागलेली, कारण आहे ना आमच्याकडं पित्रा अमावस्येलाच शीत ठेवतात, जो पित्रांना वर घराच्या वर आमच्या नैवेद्य ठेवतात, तर ते ठेवायचं होतं आणि त्यासाठी जितकं सर्व जेवण करायचं होतं. वरण भात आणि बारा भाज्या अशा मिक्स भाजी करतात, खीर करतात, पुरणपोळी आदल्या दिवशीच करून घेतलेल्या आणि पुऱ्या आपल्या साध्या पुऱ्या असतात ना त्या बनवलेल्या. या दरवेळेस आम्ही करंजा वगैरे बनवतो, पण कसे आता आईंची पण इतकी तब्येत बरोबर नव्हती आणि जियांश पण नव जियांशची पण तब्येत नव्हती बरोबर, त्याच्यामुळं मग त्या पु करंजा वगैरे काय केल्या नव्हत्या, पुरणपोळ्या केलेल्या. आणि इकडे बघा उरलेलं हे म्हणजे तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी होतं, पण तसं सारण याच्यात म्हणजे सांधण टोप्यांचं सांधण होतं, सा साहित्य होतं, तर मग मी तुमच्यासोबत भरून पण एकदा तरी दाखवते म्हटलं. तर हे ना ही पानं आहेत, आता या पानांची नावं मला माहिती नाहीत, बाबा आणून देतात दरवर्षी, म्हणजे याच टोप्यांचीच पानं बोलतात आमच्याकडे यांना. पण या पानांचा असा बेटाची काठी असते ना बांबूची, त्या काड्या करतात त्याच्या आणि त्या अशा म्हणजे खोचून त्याचा बाऊल टाईप करतात आणि त्याच्यात हे पीठ टाकून आहे ना वाफेवर उकडवून कोथिंबीरचे वडे वगैरे कसं आपण आलूवडे वाफेवर शिजवतो तसं हा शिजवायचं. आणि याची टेस्ट इतकी म्हणजे वर्षातून एकदाच खातो आम्ही आणि याची टेस्ट आहे ना आमच्याकडं करतात आणि जिकडं करत नाहीत ना नातेवाईक त्यांना त्यांना द्यायला लागतं इतकी त्याची म्हणजे त्यांना पण आवडतं, काहींना आवडतं पण करता येत नाही आणि असं असतं, ज्यांची त्यांच्याकडे वेगवेगळी पद्धत असते, सगळीकडेच असे नाहीच करत, आमच्या पनवेल भागात पण सगळीकडे असं नाही करत, तर द्यायला पण लागतं जिकडे तिकडं. तर आणि टेस्ट पण खूपच छान असते. आणि इकडे बघा हे ताटात पण अशा प्रकारे करतात, याला सांधण बोलतात आणि जे पानामध्ये भरलेत ना त्यांना टोपं बोलतात. तर बघा इथे ताटात हा वाफून शिजवलेला आहे एकदम पातळ. आता तुम्ही बघितला मी पातेल्यातून त्या टोप्यांच्या याच्यात बाऊलमध्ये कसा पातळ होता आणि हा शिजवून अशा प्रकारे भाकरीसारखा होतो बघा. सॉरी मी तुम्हाला अगोदर सांगायला पण विसरली, जशी मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं ना दुसऱ्या दुसऱ्याचा व्हिडिओ, तेव्हा आहे ना आईंनी उठून त्याच्यात एक नारळाचा खिसून त्या खीस टाकलेला त्याच्यात त्या सारणात आणि गूळ असा मिक्स करून गूळ एक सॉरी हा मला तर वाटतं अर्धा किलो गूळ त्याच्यात आईंनी टाकलेला खिसून आणि एक नारळ असं खिसून टाकलेला, मी सुरुवातीला सांगायलाच विसरले तुम्हाला. तर त्याच्यामुळे ना गोड अशी टेस्ट येते आणि एक दिवस असा एक रात्र आंबलेला पीठ असतो, तो आंबतो ना असं इडलीसारखा, मग आंबट गोड अशी मस्त टेस्ट येते, बडीशोप जिऱ्याचा वगैरे वास मस्तच येतो त्याला. तर तुम्हाला पण जर आता इतकी मोठी रेसिपी आहे ना, शिऱ्यासारखी तर नाहीच आहे ही रेसिपी, कठीणच आहे आणि टेस्टी पण इतकी आहे ना, आमच्याकडे तर दर पित्रा अमावस्येला हे करतातच. तर बघा ते पण मी ताटातलं सांधण काढून घेतलं आणि दुसरे पण मी तुम्हाला भरून दाखवते बघा इथं जितके लागेल ना तितकं या ताटात असं काढून घ्यायचं. पहिल्यांदा ताटाला तेल लावायचं म्हणजे जेणेकरून असं पटकन, आता मी जसं तुम्हाला दाखवलं ना कालथीने काढून ताटातला तसा पटकन निघतो पण. तर बघा व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेतला आणि त्यानंतर मग तो परत आपण जशी आलू वडी कोथिंबीर वडी वगैरे वाफेवर ठेवतो ना तसं ठेवून दिलेला. आणि एकीकडे चुलीवर पण माझं होत होतं, आता एकीकडे गॅसवर जेवण बनवत होते आणि दुसरीकडे चुलीवर पण माझं मी वाफेवर हे ठेवून देत होते, म्हणजे दोन्हीकडे माझं काम चालू होतं. तर बघा आता आहे ना इथं माझं नैवेद्याचं चालू होतं, पितरांना नैवेद्य एक आहे ना घरातच दाखवतात किचनमध्येच आम्ही, त्याला भाना बोलतात.
पुढे दिसेलच तुम्हाला. तर दोन नैवेद्य अशा प्रकारे मी तयार करून घेतलेले बघा, एक घराच्या वरती आणि एक घरातच किचनमध्ये. तर बघा अशा प्रकारे ताट वरण भात भाजी खीर पुरणपोळी पा पापड पापड्या टोपे सांदण असा काहीसा मेनू होता. तर बघा इथं आता मी तुम्हाला दिसतेच किचनमध्ये ना एका साईडला पूर्व पश्चिम अशी जागा असेल ना तिथं अशा प्रकारे रांगोळी काढायची, थोडासा कणा वगैरे आणि त्याच्यावर पाट ठेवून परत त्याच्यावर रांगोळी काढून जे आपण नैवेद्याचं केलेलं असतं ना ताट तो त्याच्यावर ठेवून हळद कुंकू काही फुलं वगैरे व्हायचे, अगरबत्ती दिवा वगैरे लावायचा. आता आहे ना याच्यातलं मला तरी काय माहिती नव्हतं. आई एका साईडला बसलेल्या, त्या सांगत होत्या की मी तुला सांगतो आणि तसं तू कर, म्हणजे तसं माझं आता इथं तुम्हाला दिसत असेल साईडला. त्या काही इतक्या व्हिडिओमध्ये नव्हते, त्यांची तब्येत पण नव्हती बरोबर. त्या मला सांगत होत्या की मी जसं जसं सांगेल ना तसं तसं तू कर, म्हणजे मग तुला पण याच्या पुढं माहिती होईल. तर मग मी पहिल्यांदाच पहिल्यांदाच हे ना जो भाना भरतात ना तो पहिल्यांदाच मी भरलेला त्यांच्या सांगण्याप्रमाणे. तर बघा इथं आहे ना मग पाटावर तो नैवेद्याचा ठेवून हळद कुंकू वगैरे व्हायला सर्वजण तिथं पाया पडतात आणि याला आहे ना भाना बोलतात आमच्याकडे तरी. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते. एक किलोमीटर अंतरावरचं जरी गाव असलं ना तरी त्या गावातली पण पद्धत वेगळी असते, बोलण्याची भाषा पण वेगळी असते. तसंच इथं पण आमच्या इकडे पण अशी पद्धत आहे. दिवा लावला, अगरबत्ती लावली, नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं मी तिथं सर्व हे. आणि मग इथलं नैवेद्य घरात दाखवून झालं. त्यानंतर मग बाबा बाहेर गेलेलं.
बाहेर घराच्या वर आपल्या नैवेद्य दाखवायचा असतो. तो आजच्या दिवशी कावळ्यांचा मान असतो, कावळ्यांना नैवेद्य दाखवतात, पित्र येतात म्हणतात कावळ्याच्या रूपाने नैवेद्य खाण्यासाठी. तर अशी म्हणजे आपल्याला जसं कुलदैवतांचा आपल्याला आशीर्वाद हवा असतो ना तसाच आपल्याला पितरांचा सुद्धा आशीर्वाद हवा असतो प्रत्येक कार्यात. तर बघा मग ही आजच्या दिवशी पितरांचीसाठी केलं जातं नैवेद्य असं. तर अशा अशा पद्धतीने आमच्याकडे पित्रा अमावस्या साजरी केली जाते.
हे जे
आमच्याकडे केले जाते ना ते ते तुमच्यासोबत मी आज शेअर केले. आणि कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय बाय.